त्यांच्या हाताला चाकू लागला त्या दिवशी.
पोरग बघितलं व्हिडिओ, पोलिसांनी त्याला आता आधी अल्पवयीन आहे का काय वाटत होतं, पण नाही, ते एस पीने सांगितले की ते अठरा पूर्ण आहे.
होता तो मुलीला त्यांनी काय केलं तुम्हाला
हो, ती काय तिथंच मुलगी तिथंच राहते का का ते काय
तिथेच राहिलं होतं, बिल्डिंगमध्येच राहायला होती.
हा
एक शिवाजीनगरमधले सभागृहाचं ते गाडगेबाग सभागृह एस्टिमेट करायला लागले.
ही काय बिअर काय दारू नाही ना?
नाही नाही नॉर्मल होता.
फोटो पाठवतो त्याच्यामध्ये. ते म्हणतायत म्हणजे प्रमाण होणार आहे, प्रमाण करा म्हणून.
ही मुलीची त्याची कशी ओळख, म्हणजे शाळेत असतो बिल्डिंग मध्ये राहायला.
एका बिल्डिंगमध्येच राहायला होते.
हा,
तुला पाठवतो.
तरी ती मुलगी त्याला म्हणत होती की ते ठेवू आपण बोलू हे ते, मी बघितलं ते.
त्याच्या अगोदर दोन महिन्यापूर्वी पण शाहू पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट झाली त्या
अच्छा अच्छा अच्छा,
त्याच्यानंतर जमलंच नाही.
ठीक, जाऊ झालं थोडं मुलीला लागलं, कुठं लागलं बिगलं असतं तर.
थोडं ह्यांनी धाडस नसतं दाखवलं तर ती मुलगा मारली असती.
चलो. गेल्या काही दिवसापूर्वी साताऱ्यामध्ये शाळकरी मुलीवर एकतर्फी प्रेमातनं म्हणजे तिला इजा पोचवण्याच्या ह्यानं चाकू घेऊन एका मुलानं तिला पकडून ठेवलं होतं. म्हणजे आपण तो व्हिडिओ बघितला सगळा आणि सगळ्यांच्या दृष्टीनं अतिशय धक्कादायक गोष्ट होती की असे प्रकार साताऱ्यामध्ये होणं हा कधी आपल्याला सातारकरांना असा कधीच अनुभव नव्हता किंवा अशी कधी घटना आपल्या इथं घडली नव्हती, पण दुर्दैवानं ती घडली आणि त्या मुलीला वाचवण्यामध्ये सातारचेच दोन तरुण ज्यांनी धाडस दाखवलं ते मान्य उमेश आडागळे आणि अमोल इंगवले, दोन्ही तरुणांचा आज आम्ही सचिन कांबळे मित्र परिवाराच्या माध्यमातून आज इथं सत्कार घेतलाय. आपण अनेक व्हिडिओ बघतो ज्या ठिकाणी मुलींवर, स्त्रियांवर किंवा असे हल्ले रोडवर केले जातात आणि दुर्दैवानं आपण या आत्ता पण बघितलं तर लोक फक्त बघायची भूमिका घेतात. त्याच्यापेक्षा वाईट आहे की व्हिडिओ काढतात पण मदतीला कोण जात नाही. मागे सुद्धा मुंबई का मला वाटते कुठंतरी त्या मुलीवर हल्ला केला होता, तिच्या ह्यानं म्हणजे प्रियकर होता जे कोण असेल, लोक तिथं व्हिडिओ काढत होती आणि तो त्या माणसानं तिला वारली म्हणजे त्याच्यामध्ये तिला भोकसलं तरी कोणी मदतीला गेलं नाही. पण ह्या दोन्ही तरुणांनी धाडस दाखवलं आणि केलं, त्यांना स्वतःला तो चाकू किंवा त्या मुलाला थांबवत असताना चाकू लागला त्यांना, पण त्यांनी त्या मुलीचे प्राण किंवा तिला वाचवणं हे महत्त्वाचं आपलं कर्तव्य बजावलं. अशी लोक किंवा आपण सुद्धा सर्वांनी असे कुठेही प्रसंग आपल्यासमोर घडत असले तर थोडं धाडस आपण दाखवलं पाहिजे. झाल्यानंतर अप्रिय घटना अशी काय तर घडून गेल्यानंतर हे करायला पाहिजे होतं, ते करायला पाहिजे होतं, पोलीस कुठं होते, काय कुठं होते, हे सांगणारे भरपूर असतात. पण ज्या वेळेला घटना ती घडत असते ती घडू नये म्हणून प्रयत्न करणारे आज या दोघांसारखे फार कमी असतात. मी त्यांचं अमोल उमेशचं आणि अमोलचं मनापासून त्यांचं दोघांचं म्हणजे कौतुक करतो. त्यांना परमेश्वरानं भरपूर आशीर्वाद द्यावेत. अतिशय धाडसाचं काम त्यांनी केले आणि अतिशय छोटी अल्पवयीन मुलगी, शाळेत जाणारी मुलगी, तिचे प्राण त्यांनी वाचवलेत. त्यामुळे नक्कीच त्यांना त्या मुलीचे, तिच्या कुटुंबियांचे, सगळ्यांचेच आशीर्वाद त्यांना मिळणार मिळालेलेच आहेत आणि नक्कीच हे होईल व समाजामध्ये असे धाडसी युवक हे पुढे यावेत अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि दोघांचे पण मी त्या मुलीच्या पण कुटुंबियांच्या वतीनं, म्हणजे त्यांनी आभार मानलेच असतील, पण मी सुद्धा सातारकरांच्या वतीनं दोघांचे आभार मानतो.